हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर दुपारचे वाजले साडेबारा ते एक वाजत आलेले आहे आणि सासू आणि माझे मिस्टर गेले शिर्डीला. शिर्डीला पाया पडायला नाही गेलेले, शिर्डीला आईला दवाखान्यात घेऊन गेले. तीन महिन्यांनी आईंना बोलवलं होतं. आई आणि हे गेले शिर्डीला. शिर्डीला आईंना तीन महिन्यापूर्वी मी एक छोटासा व्हिडिओ काढला होता, बघितला असेल तर माहीत असेल तुम्हाला की आईंना अटॅक आला होता, हृदयविकार झालेला आहे आईंना. तर आधी एक महिन्याने बोलवलं होतं, एक महिन्याने परत तीन महिन्यांनी आता बोलवलं. तर मग आता आईंना घेऊन गेलेत. नऊ तारीख दिलं होतं, पण नऊ तारखेला गुढीपाडवा असल्यामुळे सुट्टी होतं दवाखान्याला. मग आज गेलेत ते. आज म्हणजे कालच संध्याकाळी ते निघून गेलेत सात वाजता. आज संध्याकाळी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत रिटर्न घरी येतील. तर तिघीच जणी घरी आहे. रात्री आई त्यांना मसाले भात बनवला होता. मसाले भात बनवलं, खूप जास्त बनलं गेलं होतं. घरी जेवले नाही, त्यांनी डब्यात भरून नेलं. मग उरलं होतं. मग रात्री जेवण करून सकाळी उठलो तर एवढं मोठं खिचडी होतं. म्हटलं काय करायचं, तेच गरम केलं आणि तेच खाल्लं. म्हटलं आज स्वयंपाक बनवायचं इच्छाही नाही आहे आणि बनवायची गरजही नाही आहे, एवढं शिळं पडलंय तर नाही का. पण मग ते गरम केलं, खाल्लं, घरातलं काम आवरलं आणि थोडीसे झोपले होते. तेवढ्यात मोठी मुलगी म्हणायला लागली, मम्मी भूक लागली, काहीतरी बनवू काहीतरी बनवू. तिला म्हटले भेंडीची भाजी आणि चपाती बनवू का, तर ती म्हटली नको. काय बाळा काय, थांब पडून जाशील, दोन मिनटं बस. मग ती नको म्हणली, बटाट्याचं काहीतरी बनव. मग बटाट्याचं त्यांना हे हे आहे ना फिंगर बटाटा असं लांब लांब चिरून घेतलं, त्यांना मीठ लावलं, हाताने असं असं चोळलं आणि पंधरा मिनिटासाठी आराम दिलं त्यांना. आणि आत्ता तळायला घेतलाय मी जस्ट त्यांना. तर बघा असं मस्त कुरकुरीत, काय म्हणतात ह्याला, फिंगर फ्राईज, फिंगर फ्राईजसारखं बनवून घेतलेलं आहे. French fries, sorry finger fries जी म्हणतात, फ्रेंच फ्राय जी म्हणतात. तर असं बनवून घेतले. तेलकट पोरींना चांगलं नसतं खायला, पण मग पोरींची इच्छा होती खायची तर दिलं बनवून. ओ बेटा, मग आता झालाय बघा. थांब तेल नितरू दे थोडंसं. मग आता बघा असं फिंगर फ्राईज बनवून घेतला मी आणि ते थोडं तेल नितरून झाल्यावरती पोरींना देते मी. किती कुरकुरीत आवाज येतोय बघा त्यांचा, एकदम कुरकुरीत येतात आणि लहान मुलांना खास करून खूप जास्त आवडतं ते. थोडं थंड होऊ दे बाळा, मग घे खायला. हां लगेच खायला घेऊ नको. शिरीषा बघा कसं ताट घेऊन उभी आहे आधीच, मम्मी मला दे मला दे म्हणून. थंड होऊ दे बाळा, हां लक्ष्मी थंड होऊ दे, मग देते परत तुला मी. तर परत आता हे टाकते मी. दीदी नाही खाणार बेटा, दीदी पण एवढं गरमागरम नाही खाणार. आणू लांब लांब हो.
लागला ना आता तुमचा. मम्मा.
म्हणजे चटका आहे ना, तिला का बरं देतीये तू? छोटी बहीण आहे.
मी म्हटले चटका बसला ना अशी कर.
असं टाकलंय आणि असं बनवून घेतलं तर खूप मस्त बनतं आणि पोरींना खूप जास्त आवडतं असं.
एवढं कुरु ऐ, ई चटका.
तुम्ही ही ट्राय करून बघा, एकदम सिंपल आहे. लांब लांब चिरायचं, पंधरा मिनटं मीठ लावून पंधरा मिनटं त्यांना ठेवून द्यायचं बाजूला आणि पंधरा मिनिटांनी तळायला घ्यायचं. एकदम मस्त, लहान पोरांना खूप जास्त आवडतं. अजून डाळ भात संग बनवलं तोंडी लावायला तर पोरं अजून जास्त पोट भरून जेवण करतात. तर बघा आता ल अनन्या बसलेली आहे. झाडू बाजूला काढ बाळा आणि मांडी घालून बस. खाऊन सांग कसं झालंय.
गरम आहे.
गरम आहे? बरं, थंड होऊ द्या मग. कसं झालंय बाळा?
कुरकुरीत.
कुरकुरीत. एक दे लक्ष्मीला पण देते. तर हे बघा, गरम आहे गरम. ताटलीत ठेव, ताटलीत. हम्म.
दी दी.
दीदी ते खा पहिलं तू, मग देते अजून. दीदी एवढं संपून नाही टाकणार बाळा. गरम आहे? ओ बापरे, लक्ष्मीला खूप गरम लागते. छोटी आहे अनन्या, खातीये मस्तपैकी. मांडी घालून खायचं ग. आवडलं का अनु? तर तुम्हाला आवडलं तर नक्की बनवून ट्राय करा आणि खावा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे कसं वाटलं. आणि लहान पोरांसाठी दर कायमसाठी नाही पण कधीतरी काय हरकत नाही आहे तेलकट बनवणं. मी मी कधी नाही बनवत, आता मी हे कमीत कमी महिन्याभराने आज बनवलेलं आहे. तर तुम्ही हे तुमच्या पोरांना बनवून देऊ शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.